नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जी एक महत्त्वाची गोष्ट आहे ती व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर ती आपण व्हिडिओ पूर्ण बघाल तरच आपल्याला कळेल. आणि भगिनींनो, तत्पूर्वी एक सूचना देते की भगिनींनो, आता आचारसंहिता लागू झालेली आहे, त्याच्यामुळे आपण कम्युनिटीच्या ग्रुपवर असाल किंवा आपले अंगणवाडीचे वीटने ग्रुप असतील किंवा कुठलाही ग्रुप असेल तर आपण आचारसंहितेचा कुठल्याही प्रकारचा भंग होणार नाही अशा पद्धतीचे ना पोस्ट आपण व्हायरल करणार टाकणार किंवा आपण कुठला मेसेज टाकणार, याची विनंती करते की कृपया आपण आचारसंहितेचा प्रोटोकॉल पाळाल. म्हणून आपण कृपा करून कोणी अशा प्रकारच्या कम्युनिटीच्या तिघही ग्रुपमध्ये आपण कुठल्याही प्रकारचं वादग्रस्त विधान असेल किंवा एखादी राजकीय पोस्ट असेल तर ती टाकू नका, ते आपल्या नियमात बसत नाही. मी ग्रुप ॲडमिन म्हणून आपल्या तिघांना तिघे ग्रुपचे ग्रुप ॲडमिन असल्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती करते की आपण कृपया त्या ग्रुपमध्ये पण टाकू नका आणि दुसरे आपले शासकीय ग्रुप असतील त्याच्यावर देखील टाकू नका. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा भगिनीनो, आपण बऱ्याच जगे भगिनी म्हणजे आपले एस ओ डब्ल्यूचे बालकं असतील, आपले अपंग लाभार्थी असतील किंवा ज्यांना आपण म्हणतो सॅम मॅमचे बालकं असतील किंवा दुर्धर बालकं असतील, तर ह्या बालकांसाठी आपण संदर्भ सेवा देत असतो. भगिनींनो, ॲक्च्युलीमध्ये आपण प्रत्यक्ष काम करत असताना आपण ऑफलाईन म्हणजे आपण प्रत्यक्ष संदर्भ सेवा देत असतो. होम व्हिजिट करून आपण त्यांना संदर्भ सेवेसाठी प्रवृत्त करतो किंवा आपण त्यांना तिथपर्यंत पाठवतो. कदाचित आपण कधी कधी सोबत देखील जातो. तर मग असं करत असताना आपण जर प्रॅक्टिकली ते काम करत आहोत तर ते काम आता शासनापर्यंत थेट पोहोचणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ऑनलाईन देखील नोंदवायचं आहे. याच्या संदर्भात माझा आधी व्हिडिओ झालेला आहे, पण ते ऑनलाईन नोंदलेलं काम आपण पाहू शकता. म्हटल्यास तुम्हाला वाटत असेल तर मी ते देखील अगदी एका मिनिटात दाखवून देते की आपल्याला कशा पद्धतीने द्यायचं आहे. पण माझ्या दोन लाभार्थी आहेत तर दोन लाभार्थ्यांना देऊन झालेलं आहे. तर बघा, आपण ते जे केलेलं काम आहे तर आपलं हे वर जे मॉड्यूल वाढलेलं आहे बघा, हे ऑप्शन वाढलेले न्यू रेफरल नोंदणी करा, इथून पण तुम्ही बघू शकता. आणि अजून एक जर आपण म्हटलं तर आपल्याकडे हे मोर ऑप्शन आहे, त्याच्यावरती रजिस्टर तयार झालेलं आहे आपलं. मग आता आपण याच्यावर क्लिक करणार आहोत. तर बघा, इथं आपलं ते संदर्भ सेवा नोंदवही जे आपल्याकडे रजिस्टर आहे ते रजिस्टर आता ऑनलाईन तयार झालेलं आहे. जरी तुम्ही आपल्या रजिस्टरला नोंदी नाही ठेवल्या, परंतु जर तुम्ही इथं शंभर टक्के जर ऑनलाईन माहिती भरली, एका मिनिटात भरली जाते. आपण ज्यावेळेस ज्या पद्धतीनं त्यांना संदर्भ सेवेसाठी पाठवतो तर ते जर तुम्ही भरलं असेल तर तुम्ही ह्या नोंदवहीला जर क्लिक केलं तर तुमचे ते लाभार्थी ऑनलाईन शासन म्हणजे आपल्या आपल्या कार्यालयापर्यंत शंभर टक्के ही माहिती जाणार आहे. आत्तापर्यंत ती कागदावर होती, परंतु आता थेट आपल्या कामाचं मूल्यमापन याच्यातनं होणार आहे. त्याच्यामुळे कृपा करून आपण जर हे भरत नसाल तर हे भरून घ्या. SAM ma'am, S U W किंवा आपले इतर ज्याला आपण दुर्धर म्हणतो किंवा आपले अजून आजारी बालकं असतील, पण आपण सहज गृहभेट दिली ना आपल्याला ते बालक आजारी वाटलं तर आपण त्याला जर संदर्भ सेवेसाठी प्रवृत्त केलं, त्याला पाठवलं तर ती तारीख आपल्याला टाकायची आहे, जेणेकरून आपलं काम हे ऑनलाईन दिसणार आहे. बघा आता ह्या मॉड्यूलला जर क्लिक केलं, जर तुम्ही काम नोंदवलं असेल तर तुम्हाला नक्कीच इथं दिसणार. तेव्हा अशा पद्धतीने जर तुम्ही केलेलं असेल तर तुम्हाला नक्कीच हे काम दिसणार. बघा मी दोन लाभार्थ्यांना संदर्भ सेवा दिलेली आहे आणि ॲक्च्युअलीमध्ये देऊन ती ऑनलाईन पण टाकलेली आहे. आपण काम करतो. बघा मी एक जो तीन दिवसापूर्वी व्हिडिओ केला की आशा आणि अंगणवाडी सेविका आशांमध्ये खूप नाराजी आहे, फक्त एकच शब्द बोलली तर त्यांच्यामध्ये नाराजी. पण भगिनींनो आपण नाराज व्हायचा प्रश्न नाही. मी फक्त माझ्या डिपार्टमेंटचं, माझ्या अंगणवाडीचं कामाचं मूल्यमापन सांगितलं. काम सगळेच करतात, त्याच्यामध्ये वाद नाही. आम्ही पण तेवढंच काम करतो. तुम्हाला वाटतं तुम्ही रात्र बेरात्री कामाला जाता, आम्ही देखील आमचा कामाचा टायमिंग हा ठरलेला नाही, फिक्स नाही. आम्ही देखील आमचं काम खूप मनापासून करतो, पण आम्हाला ठराविक काम आमचं फिक्स आहे, पण ते सोडून देखील आम्हाला इतरत्र देखील आम्हाला होम विजिट आहेत, आम्हाला सर्वेक्षण आहे, आम्हाला देखील खूप काम आहे. परंतु आपल्या युनियनच्या माध्यमातून असो की आपल्या माध्यमातून असो, आपल्याकडनं कुठला तरी चुकीचा सूर आपल्याकडनंच मला कमेंटच्या माध्यमातून जाणवतोय. मी फक्त एकच शब्द बोलली की दुपटीनं काम करतो ना, आमची योजना ही जुनी आहे, याच्यात चुकीचं काहीच नाही. परंतु आपल्याला वाटलं आपण देखील हे काम करता, पण हे काम आधीपासून आम्ही करत आहोत. आम्ही प्रत्यक्ष आमच्या बालकांजवळ जात आहोत, आम्ही देखील होम विजिट करत आहोत आणि आम्ही देखील संदर्भ सेवा ही देत आहोत. तर माझ्या अंगणवाडी सेविका ताईंना हीच विनंती असेल की आपण जे काम छाती ठोक करतो ते काम आपण ऑनलाईन करावं, ते दाखवावं, शासनापर्यंत आपलं काम जावं. आपल्या कामाचं मूल्यमापन का होत नाही, कारण आपण कुठंतरी कमी पडत आहोत. म्हणून भगिनींनो हात जोडून विनंती करते की आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ही ऑनलाईन ॲप्लिकेशन आहे, हिच्यामध्ये परफेक्ट राहा, तुमचं सगळं काम हे ऑनलाईन दिसणार आहे. पण त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण काम करा. जर तुम्ही पूर्ण काम केलं तर तुमच्या कामाचं मूल्यमापन शासनाला करावंच लागेल. पण आपण कुठंतरी ह्या कामामध्ये अपूर्ण पडत आहोत. आता नवीन फोन मिळाले, मला माहिती आहे त्याच्यामध्ये इतर ॲप्लिकेशन नाहीत, पण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आहे आणि इतर ॲप्लिकेशन देखील लवकरच येतील, त्या होतील. मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार, दाखवणार, परंतु सध्या नाही, कारण मला अजून फोन मिळालेला नाही आणि थोडं तुम्हाला त्याच्यासाठी थांबावं लागेल. पण भगिनींनो हे काम करून घ्या. आणि आता बघा याच्यामध्ये तुम्हाला संदर्भ सेवेचं हे रजिस्टर तयार झालं ऑनलाईन. ते रजिस्टर तयार झाल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर इथं तुम्हाला दोन मुद्दे दिसत आहेत. बघा प्रोफाईल पहा, बघा इथं प्रोफाईल पहा, म्हणजे इथं क्लिक करून तुम्ही परत त्या बालकाच्या याच्यामध्ये जाता. आता तुम्हाला ते कसं द्यायचं हे देखील दाखवून देते की आता मी इथे फक्त ते प्रोफाईल पहामध्ये आपण क्लिक केलं का तुम्हाला कळणार आहे की आता आपण प्रोफाईल पहा याच्यावर क्लिक करणार होतो, तर त्या बालकाच्या याच्यात आपण जाणार क्लिक केल्याबरोबर. तर बघा आपण त्या बालकाच्या प्रोफाईलमध्ये जात आहोत. प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर बघा इथं जर तुम्ही दिलेली नसेल तर अद्ययावतवर क्लिक करून तुम्हाला संदर्भ सेवा द्यायची आहे. बघा इथं अद्ययावतवर क्लिक करून तुम्हाला संदर्भ सेवा परत द्यायची आहे. अशाच पद्धतीने नवीन देखील तुम्हाला देता येते. जे कुपोषित पोरं असतात ना त्यांच्याचसमोर हे खाली ऑप्शन येतं, नॉर्मल मुलांना ऑप्शन येत नाही. त्याच्यामुळे कुपोषित म्हणजे सॅम मॅम असतील, एस ओ डब्ल्यू असतील किंवा दुर्धर बालकं असतील, कारण दुर्धर बालकं असले की त्यांचे वजनच वाढत नाही. पहिली गोष्ट म्हणजे दुर्धर बालकांचं वजन वाढायला प्रॉब्लेम असतो म्हणून त्यांचं ऑटोमॅटिक येतं. तर अशाच बालकांना द्यायचं आहे. बघा इथं तुम्ही पाहू शकता की कुठल्या तारखेला संदर्भ सेवा दिली, कुठं दिली, भरलं असेल तर तुम्हाला वाटत असेल तर माझ्याकडे अजून बालक नाही पण दुसऱ्याचं घेऊन नक्की मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला स्पष्ट सांगू शकते की आपल्याला कशा पद्धतीने संदर्भ सेवा ही द्यायची आहे. परंतु जर तुम्ही थोडं मागे गेला चॅनलवर तर तुम्हाला हा व्हिडिओ मिळणार आहे. कदाचित तुम्ही हा व्हिडिओ पाहा. भगिनींनो परत एकदा सांगते की मी व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार विनंती करते की पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये हे ऑनलाईन चालणारं काम शंभर टक्के करा. आपल्या कामाचं मूल्यमापन करण्याची ही ॲप्लिकेशन आहे. शंभर टक्के काम ऑनलाईन करा, आपलं काम दिसणार, आपण काय काय करतो. तर याच्यासाठी होम विजिटला देखील आता खूप बदल झालेला आहे. ती व्हिडिओ ऐका, आपल्याला त्या मातेला देखील ऐकू घाला. याचा अर्थ असा सिद्ध होतो की जर आपण हे काम शंभर टक्के पूर्ण केलं तर आपलं कामाचं नक्कीच मूल्यमापन हे होऊ शकतं. आपलं ते अपूर्ण पडत आहे असं मला तरी वाटतं. आपलं मत मी आपण काम खूप करतो पण कुठंतरी आपलं बाजू मांडण्यामध्ये कमतरता होत असल्यामुळे आपलं मानधनवाढ झाली नाही, म्हणून हेच मी सांगते. आणि भगिनींनो हे फक्त मी तुम्हाला आज संदर्भ सेवा रजिस्टर हे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ऑनलाईन आलेला आहे. संदर्भ सेवा ऑनलाईन देऊन टाका, आपण करतोय ते काम द्या आणि अशा पद्धतीने ते पाहू शकता. एवढंच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा मुद्दा होता. मानधनवाढीच्या संदर्भातला मुद्दा देखील मी तुम्हाला स्पष्ट केला. आणि आता सध्या आचारसंहिता आहे, आता आपण काही करूच शकत नाही, परंतु आपण काम करू शकतो. अतिरिक्त काम करू नका, पण जे आपलं रोजचं डेली काम आहे ते व्यवस्थित करा, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. एवढंच मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.